नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज निघाली आमचा पहिल्या दिवसाचा ट्रीपचा प्रवास. आज आम्ही निघालो आहे तुळजापूरला आणि ट्रीपचा नारळ फोडून आम्ही मुंबईवरून कुर्ला येथून निघालो आहे. पाहू शकता तुम्ही, आता आम्ही गाडीमध्ये आहे. गाडीमध्ये
मंगळमूर्ती
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
उभ्या गोपी नारी नारद तुंबर हो सामगायन करी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनुवेदला माझा वेदला माझा आरती गणराजा प्रगट बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी बाई मस्तक ठेविले मस्तक ठेविले आरती.
काय म्हणले? झोपीतच आहे. हा.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी यांच्या दर्शनासाठी आज आपण इथे आलेलो आहे. आई विमल यात्रा स्थल प्रतिष्ठानच्या वतीने आज सुरुवात झालेले दर्शन महाराष्ट्राची आराध्य देवता कुलस्वामिनी हिच्या दर्शनाने होत आहे. दिवाळी या सुट्टीच्या कारणाने बरीच दर्शन इथं गर्दी झालेली आहे भाविकांची. आम्ही मुखदर्शनाला उभा आहोत, यालाही 2 तास लागणार आहे. पण आता देवीच्या दर्शनाची आस सगळ्यांना लागलेली आहे, ओढ लागलेली आहे आणि त्या ओढीने सगळ्या या गर्दीतून आपण गर्दी पाहू शकता, एवढी मोठी गर्दी लागलेली आहे आणि या गर्दीतून आम्ही दर्शन घ्यायला आलेलो आहे. आणि आई विमल यात्रा स्थल प्रतिष्ठानची ही पहिलं दर्शन आहे. याच्या पुढे गाणगापूर, अक्कलकोट आणि कुरुरपूर नगर, मल्लिकार्जुन पण जाणार आहोत. हे पहिलं दर्शन आहे. बोला आई राजा देव.
आणि सगळ्यांच्या मनो इच्छा, सगळ्यांच्या मनोकामना इच्छा पूर्ण होत हीच आई तुळजा भवानीच्या पुढे कृपा करून मागणं मागतो आपण. आई तुळजा भवानी माते की,
आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आपण आलोय. काय त्याच्याचा जो प्रकार बघितला खूप वाईट वाटला. 500 रुपये म्हणजे काय झालं, पण हे मुख दर्शन झालं सस्त्यामध्ये. राहिलेले 500 रुपये पोटभर चांगला नाश्ता बिष्टा करा. काय आला संतोष भाऊला त्रास देऊ नका. संतोष भाऊ आपले भाऊ आहेत. हा काय आलं त्यांना त्रास देऊ नका.
देवीबद्दल बोला.
हा आणि देवी आहे, देवीच्या कृपेने मुखदर्शन चांगलं होत आहे. तो राहिलेले 500 रुपयात पोटभर नाश्ता करा. हा काय आलं माझ्या बाच्या लक्ष असू दे. ही माझी बाची आहे, हा माझा मेहुणा आहे, ही माझी बहीण आहे आणि हे माझे मित्र आहे पोलीसवाले. Crime branch Bombay, crime branch Bombay. हा आई तुळजाभवानी हा उद्या कल्याण होते मग माझं होते.
चला आई राजा देव.
आई तुळजा भवानी माते की जय. आई उदो उदो.
बोला बोला काय ते.